नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर आज पॅचवर्क डिझाईन बनवणार आहे. पैठणी साडीवरचा ब्लाऊज आहे हा आणि पैठणी साडीवरच्या ब्लाऊजवरती आपल्याला कुठली पण डिझाईन छानपैकी बनवता येते. तर त्याच्यासाठी मी गळा रुंदी जी आहे दोन इंच गळा रुंदी दिलेली आहे, खालच्या साईडना साडेतीन इंच गळा रुंदी दिलेली आहे. आणि हे बघा, खालून वरती जे आहे तर चार इंचावरती एक मार्क केला आणि अर्धा इंच जे आहे तर अर्धा इंच मी बाहेर एक पॉईंट दिला आणि ते बाहेरच्या पॉईंटला आपल्याला जॉईंट करून जो आपल्याला गळ्याचा आकार द्यायचा आहे तो द्यायचा आहे, कारण थोडासा असा बाहेर गेला पाहिजे. तुम्ही कुठला पण आकार देऊ शकता. आणि हा एक आहे तर हा मी मध्ये जो आहे तर हा पान शेपमध्ये असा आकार दिलेला आहे. तर आता हे आकार मी आपल्या याच्यावरती ब्लाऊज पीसवरती आखलेला आहे, पण आपल्याला हा आकार जो आहे कॅनव्हासवरती काढावा लागणार आहे. तर त्याच्यासाठी ब्लाऊजची जी उंची आहे बघा, तर खालची याची उंची जी आहे तर मी अकरा इंच घेतलेली आहे. गळा रुंदी जी आहे दोन इंचच घेतलेली आहे आणि खालच्या साईडना गळा रुंदी जी आहे साडेतीन इंच घेतलेली आहे. चार इंचावरती एक पॉईंट देऊन आपण जो आहे तर एक इंचावरती बाहेर गेलेलो आहोत. आणि असा जो आहे तर असा शेप जो आहे तर असा मी गळ्याचा जो आकार आहे तर ह्या आकारामध्ये आपल्याला गळा बनवायचा आहे, त्याच्यामुळं तसा मी आखून घेतलेला आहे. आणि आता हा जो आहे तर मधला मी असा छोटासा पान आकार दिलेला आहे बघा याला, तर हा असा आखलेला आहे. आता साईडनं जे आहे तर एक एक इंच जे आहे तर मी एक एक इंच असं मार्क करून घेतलेलं आहे आणि एक एक इंच मार्क केलं त्याच्यावरतून असं कट करून घ्यायचं. जो can canvas paper जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. आपल्याला काठापासून पण आपण डिझाईन बनवणार आहोत आणि साडीचा कपडा पण याच्यामध्ये आपण यूज करणार आहे. तर त्याच्यासाठी बघा व्यवस्थित आकार आहे का आकार बघून घ्यायचे आणि आपलं कॅनव्हास पेपर सरकू नये म्हणून अशी मध्ये एक आहे तर पिन अशी लावून घ्यायची त्याला. हे बघा आता आपला जो आहे तर असा आकार येणार आहे, तर तो आपण कट करून घेतलेला आहे. आता हा जो आहे तर मधला जो आता हा जो छोटा जो आकार आहे तर आता आपल्याला हे काय करावं लागणार आहे याला, तर आता आपल्याला हा कॅ परत याला कॅनव्हास पेपरवरती आपण हे वाढवून घेणार आहोत, कारण की आपल्याला शिलाईसाठी मार्जिनसाठी लागणार आहे, त्याच्यासाठी याच्यामध्येच बसणार नाही ते. तर ह्या कपड्यामध्ये नाही, ह्या कॅनव्हासवरती नाही बसत आहे. तर हे बघा दुसरा मी असं कॅनव्हास पेपर घेतला. आतून जे आहे तर जसं आहे तेवढंच मार्क करून घ्यायचं आणि साईडनं जे आहे तर अर्धा अर्धा इंच जे आहे तर साईडनं असं मार्क करून घ्यायचं, कारण आपलं ते शिलाईमध्ये जाणार आहे. नंतर असं याला याला पण आपण असं कट करून घ्यायचं. आणि हे जे मधलं डिझाईन आहे तर आपण याच्यासाठी साडीचा कपडा यूज करणार आहोत. तर आता हे बघा हे डिझाईन असं बनलेलं आहे. आता दोन्ही पण आपल्याला हे काय करायचं आहे, कॅनव्हास पेपर हे असं काठावरती चिटकून घ्यायचं आहे. साडीचा खालच्या साईडचा जो काठ आहे तर तो काठ मी इथे यूज केलेला आहे.
काठ असा जॉईंट करून घे घ्यायचा आणि मधून त्याला जॉईंट करून मग त्याच्यावरती मी प्रेस करून कॅनव्हास पेपर चिटकून घेतलेला आहे. आणि साईडनं जे आहे तर साईडनं एकदम मी कॅनव्हास पेपरला खेटूनच असं कट करून घेतलेलं आहे, कारण आपण याला पलटी करणार आहोत त्याच्यासाठी. आणि आता हे बघा, आता आपल्याला हे मेन आपला जे मेन फॅब्रिक आहे त्याच्यावरती ठेवून आपल्याला जॉईंट करायचं आहे. तर याचं डिझाईनचं याचं पण आपल्याला मध्ये काढून घ्यायचा आणि आपल्या पाठीवरचा जो पार्ट आहे त्याचा पण आपल्याला मध्ये काढून घ्यायचा. मध्येवरती व्यवस्थित मध्ये ठेवायचा आणि मध्ये जे आहे तर अशी पिन लावून घ्यायची, कारण पिना लावल्यानंतर काय होतं आहे डिझाईन आपलं एक सरकल्या जात नाही, त्याच्यामुळे अशा पिना लावून घ्यायच्या. थोडं जरी सरकल्या गेलं तर मग डिझाईन एकदम व्यवस्थित असं डिझाईन येत नाही, त्याच्यामुळं सरकल्या नाही गेलं पाहिजे. बरोबर कॉर्नरला आल्यानंतर जिथं हे आहे तर टोक आहे तिथं काय करायचं, सुईचं टोक जे आहे मध्येच ठेवायचं आणि फक्त आपल्याला कपडा फिरवून घ्यायचा आणि थोडं जे आहे तर साईडना सोडून कट करून घ्यायचं. एकदम शिलाईला खेटून कट करायचं नाही, थोडंसं त्याच्यामध्ये गॅप राहू द्यायचा आणि नंतर जे आहे तर असं कैचीनं जे आहे तर असे कट मारायचे. यांना काय होतं एकदम व्यवस्थित पलाटल्या जातं त्याच्यामुळं. आणि मेन म्हणजे आपण काय केलेलं आहे, जो आपला ब्लाऊज पीसचा मेन फॅब्रिक आहे ना तर त्याच्या आपण बॅक साईडना ठेवलेलं होतं हे डिझाईन, कारण आपल्याला याला आपण फ्रंट साईडला उलटं करून घेणार आहोत. प्रत्येक वेळेस आपण डिझाईन बॅक साईडला टाकतो मध्ये कॅनव्हासची डिझाईन जर करतो तेव्हा, पण हे आपल्याला बॅक साईडला न टाकता आपण हिला फ्रंट साईडला घेणार होतो, कारण की मग काटा आपला एकदम व्यवस्थित असं काठाचं डिझाईन आहे तर मग ते जॉईंट केलं जातं. आता पूर्ण जे आहे तर अस्तरमध्ये टाकलेलं आहे आपण आणि अस्तरच्या वरतून ही आपली डिझाईन जी आहे तर ही आलेली आहे आणि त्याला जे आहे वरतून अशी दापटीप मारून घ्यायची किंवा तुम्ही लेस लावायची असली तर लेस पण लावू शकता, पण मी लेस यूज करणार नव्हते तिथं, त्याच्यामुळं मग मी अशी दापटीप मारून घेतलेली आहे. आणि हातानं असं आपल्याला एकदम असं प्रेस करतच घ्यायचं, कारण की कुठंही झोळ पडला नाही पाहिजे आणि झोळ पडला नाही पाहिजे आणि असे मग त्याच्यात अशामध्ये गुड्या गुड्या दिसत्या ते व्यवस्थित वाटत नाही, एकदम फिनिशिंगमध्येच करायचं म्हणल्यानंतर. आता हे कसं रेड कलरचाच काठ होता आणि रेड कलरचंच हे होतं म्हणून डिझाईन काही एवढं काही उठून दिसत नव्हतं. तर मग मधला जो पॅच आहे तर आम्ही जो आहे हा साडीचा कपडा घेतलेला आहे आणि साडीच्या कपड्याचा आपण मधला जो पॅच आहे तर तो आपण साडीचा कपड्याचा करणार आहोत. तर त्याला पण काय करायचं, अस्तर लावावं लागणार आहे. तर खाल्ल्या साईडनं मी अस्तर ठेवलेला आहे बघा, तुम्ही व्हिडिओमध्ये बघा कोणत्या साईडला काय ठेवलेलं आहे. अस्तर जे आहे तर मी खालून ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरतून असं हे ठेवून मधला कपडा कट करून घेतला. आता हे जे अस्तर आहे ना तर हे अस्तर पण आपल्याला पूर्ण मध्ये जे आहे तर मधल्या साईडनं असं फोल्ड करून घ्यायचं.
हे बघा, आपला जसा आकार आहे तसा एकदम व्यवस्थित आकार आलेला आहे. आणि वरतून जे आहे तर वरतून याला पण अशी आपण दाबटीप मारून घ्यायची आहे. दाब शिलाई मारल्यामुळं काय होतं, एकदम व्यवस्थित छान अशी फिनिशिंग येते. आता हा जो एक्स्ट्राचा कपडा आहे आणि आपल्याला आतल्या साईडनं पण एकदम व्यवस्थित फिनिशिंग दिसली पाहिजे, त्याच्यामुळं मग मी काय करते हे की हे बघा, हा कपडा जो आहे ना तर मी कट न करता त्याला डायरेक्टच फोल्ड केलं आणि फोल्ड करून शिलाई मारून घेतली. आता जो हा वरती आलेला एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो कपडा मी जो आहे तो कट करून टाकणार आहे. आतल्या साईडनं पण एकदम व्यवस्थित अशी ब्लाऊज जर आपण पलटी करून पाहिलं तर फिनिशिंगमध्ये दिसलं पाहिजे. हे बघा, आता ह्याचे आहे ना तो वरचा जो कपडा वरती आलेला होता तो कपडा जो एक्स्ट्राचा कपडा होता तो कपडा मी कट करून टाकलेला आहे. आता ब्लाऊज रेड कलरचा आहे त्याच्यामुळं मग मी काय केलेलं आहे तर इथे ना रेड कलरची जी लेस आहे तर मी ती लेस लावणार आहे याच्यावरती. आणि कॉन्ट्रास्टमध्ये छान वाटू लागली ती, कॉन्ट्रास्ट कलर पण छान वाटू लागला म्हणून मग मी इथं जी आहे तर इथं मी अशी लेस यूज करते, किंवा तुम्ही नाही जरी लावली तरी पण चालती, पण मग ही लेस पण छान वाटू लागली म्हणून मग मी ती लेस जी आहे तर लेस तिथं जॉईंट करून घेतली. आता आपला जो आहे तर आपण डिझाईन आपली कुठपर्यंत आपल्याला लागते ते जे आहे तर आपलं कॅनव्हासचं जे निघलेला होता कपडा तर तो जो आहे कॅनव्हास तर तो पेपरचा तर तो त्याच्यानुसार आपल्याला आखून घ्यायचं की आपल्याला एवढी डिझाईन लागणार आहे. तसं त्याच्यावरती मी असं खडून आखून घेतलेलं आहे. आणि आता हे जे आहे तर मध्ये असं पॅच करून घ्यायचं याला एकदम व्यवस्थित असे कॉर्नरवरती. आता हे जे आहे याचा मध्ये आणि खालच्या आपल्या डिझाईनचा मध्ये पण एकदम व्यवस्थित आला पाहिजे. मध्यवर्तीच मध्ये घ्यायचा आणि मग नंतर इथं पिन लावायची, कारण की आपलं सरकल्या पण नाही गेलं पाहिजे, त्याच्यामुळं आपल्याला इथं अशी पिन लावून घ्यायची. इकडच्या साईडनं दोन्ही तिन्ही साईडनं आपल्याला अशी पिन लावून घ्यायची. पिन लावल्यामुळं काय होतं, कपडा सरकत नाही. आणि आता वरतून जे आहे तर वरतून आपल्याला याला इथं आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. इथं शिलाई मारताना थोडंसं लॉक करून घ्यायचं. लॉक करून घ्यायचं म्हणजे मशीन जे आहे मागं पुढं करून घ्यायचं, कारण मग तिथं लॉक होतं, नाहीतर मग नंतर ब्लाऊज जे आहे तर तिथं आपली शिलाई निघते, तर शिलाई निघायला नको म्हणून तसं लॉक करून घ्यायचं. ती लॉक करण्याची नेहमीच आपल्याला तशी सवय लावून घ्यायची की जिथं आपल्याला न वरतून जॉईंट करायचं आहे तिथं लॉक करून घ्यायचं. आता नंतर ह्या ज्या पिना आहे तर मी या पिना काढून टाकलेल्या आहे. आता ह्या पिना काढून घ्यायच्या आणि वरतून जे आहे तर आता मी याला वरतून पण मी याला काय करणार आहे, लेस लावणार आहे. त्याच्यामुळं मी काय केलं, लेस लावण्याच्या अगोदर जे आहे तर पाठीवरचे टक्स मारून घेतले, कारण टक्स मारल्यानंतर थोडासा कपडा तिथं आडी पडल्यासारखा होतो, तर त्याच्यामुळं मग मी अगोदर टक्स मारून घेतले. टक्स पण मारून घेतले आणि पाठीवरची जी पट्टी आहे तर मग पाठीवरची पट्टी पण मी लगेच जॉईंट करून घेतली.
कारण मग एकदम व्यवस्थित छान फिनिशिंगमध्ये येतं. आणि अगोदरच जर का आपण लेस लावली तर मग कुठं आपला झोळ येतो किंवा खालीवर काहीतरी होऊन जातं, त्याच्यामुळं मग पूर्ण ब्लाऊजचं बॅक साईड जे आहे पूर्ण रेडी करून घ्यायची आणि मग नंतर वरतून जे आहे तर नंतर वरतून लेस लावून घ्यायची त्याला. हे बघा आता जे आहे तर आता मी साईडने याला लेस लावणार आहे आणि लेस पण गोल्डन कलरमध्ये आणि रेड कलरमध्ये मिक्समध्ये लेस होती, तर मग मी जी ती लेस आहे तर ती लेस इथं मी आता जॉईंट करू लागले. जसा आकार आहे तशीच आपली नुसती लेस आपल्याला फिरवत जायचं. लेस एकदम व्यवस्थितपैकी अशी लेस ही लागल्या जाते. इथं कॉर्नरवरती आल्यानंतर काय करायचं, सुईचं जे आहे सुईमध्येच ठेवायची, नुसता वर वरचा जो आपला दाब आहे तो उचलून घ्यायचा आणि ते उचलूनच मग त्याच्यामधून आपल्याला फक्त कपडा बाजूला असा कपडा आपल्याला फिरवून घ्यायचा. जसा आपला आकार आहे तसंच लेस लावून घ्यायची वरतून. आता साईडनं पण आहे ना, आता साईडनं पण एक टिप मारून घ्यायची आहे आपल्याला. साईडनं पण एक शिलाई म्हणजे लेस जी आहे तर एकदम व्यवस्थित पॅक बसती आणि दिसायला पण अशी फिनिशिंगमध्ये छान वाटते. तर हे बघा जे आहे तर डिझाईन आपली क रेडी झालेली आहे, अशा प्रकारे बनवलेली आहे मी ही डिझाईन. आता आपल्याला याला लगेच लटकन पण बनवायचे आहे. तर हा जो आहे तर मग ह्या साडीमधलाच काठ जो आहे तर तो उरलेला होता, तर मग त्याच्यापासूनच आपण असे लटकन बनवायचे. म्हणजे तो काठ पण यूज केला जातो, तो पण फेकून दिला जात नाही. आणि काठ पण असे म्हणजे काठाचे लटकन बनवले ना ते पण असं वेगळं काहीतरी छान वाटतं. थोडीशी मोठ्या मोठ्या आकारामध्ये मी याची अशी लटकन बनवलेले आहे. आणि जी नॉट आहे तर याच्यावर अशी मॅचिंग होणारी नॉट होती माझ्याकडं, तर मग ती मॅचिंग होणारीच नॉट वापरू लागले मी. जर का मॅचिंग होणारी नसली तर आपण गोल्डन कलरची पण वापरू शकतो. वरतून खाली जे आहे शोल्डरपासून खाली, तर शोल्डरपासून खाली जे आहे तीन इंच घ्यायचं, तीन इंचावरती हे लटकन लावायचे, म्हणजे मग आपले एकदम व्यवस्थित येतात. नाहीतर मग काय होतं, आपण अंदाजे लावले तर बऱ्याच वेळेस काय होतं गळ्याला चिटकून येतात, तसे पण यायला नको. तर ही अशा प्रकारे जे आहे तर ब्लाऊजची डिझाईन मी बनवलेली आहे. जर का तुम्हाला आवडली असेल ही डिझाईन तर लाईक करा, शेअर करा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.